एक गाव जे आहे चिपळूण शहराजवळ, कोकणामध्ये कोकणी लोकवस्तीच्या जवळ छोटा ॲग्रिकल्चर प्लॉट जे आपले घराचे स्वप्न पूर्ण करणार आहे. अशी आजची ही प्रॉपर्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जी आहे चिपळूण तालुक्यामध्ये. आजच्या या छोट्या प्लॉटच्या जवळची बाजारपेठ म्हणजे चिपळूण कराड हायवेवरती असलेली ही पिंपळी गावामधली बाजारपेठ, जी आपल्या या साईटपासून फक्त 2.5 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारच्या ग्रोसरी, मेडिकल तसेच जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी सहज मिळतात. त्यासाठी आपल्याला चिपळूण शहरामध्ये जायची गरज नाही. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की या प्रॉपर्टीच्या डिटेल्स तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच मिळणार आहेत. पण त्याआधी तुम्ही अजूनसुद्धा WE R Kokan चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की कोकणामध्ये क्लिअर टायटल आणि लीगली व्हेरीफाईड केलेलाच प्रॉपर्टी आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक, इंस्टाग्रामवरती पोस्ट करत असतो. तुम्ही व्हॉट्सॲप, टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स ह्या दिलेल्या आहेत. चिपळूण कराड हायवे, तालुका चिपळूणमध्येच खडपोली या गावी आजची ही आपली नवीन प्रॉपर्टी आहे. जिल्हा रत्नागिरी. टुवर्ड्स कराड जात असतानाच हे खडपोली हे गाव येते. चिपळूण बस स्टँडपासून ट्रान्सपोर्टेशनची सोयसुद्धा चांगली आहे. चिपळूण कराड हायवे जो या आपल्या या प्लॉटपासून फक्त 1 किलोमीटरवरती, तर बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन ते 11 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहेत. झाडांच्या वर्दळीमध्ये आणि तेही पोल्युशन फ्री असा हा एरिया असलेला खडपोली एरिया, ज्यामध्ये तुम्हाला आपला आजचा हा प्लॉट पाहायला मिळणार आहे. पूर्णपणे मातीचा टेबल आणि आयताकृती शेप असलेला हा प्लॉट, जो एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्याला चिऱ्याचे कंपाऊंडसुद्धा आहे. प्रॉपर्टी ही क्लिअर टायटल आहे आणि डांबरी रोडला लागूनच आहे. त्याचप्रमाणे या प्रॉपर्टीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही प्रॉपर्टी कोकणातील लोकवस्तीला लागूनच आहे. हा आहे आपल्या या 8 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटचा शेप. पूर्णपणे आयताकृती शेपमध्ये हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि कोकणातील लोकल माणसांची ही वस्ती, हिरव्यागार झाडांच्या वर्दळीमध्ये हा आपला प्लॉट आहे. शहरातील गजबजलेल्या गर्दीपासून तुम्ही कंटाळलेला असाल तर आपल्या या क्लिअर टायटल प्लॉटमध्ये तुम्ही तुमचे स्वतःचे घर बांधू शकता आणि तेही चिपळूण शहराजवळ, पुरापासून अगदी सुरक्षित आणि ट्रान्सपोर्टेशनची तर उत्तम सोय असलेला.
आपला हा आजचा ॲग्रिकल्चर प्लॉट जो क्लिअर टायटल आणि क्लास 1 आहे. प्रॉपर्टी व्हेरीफाईड केलेली आहे, त्यामुळे तुम्ही लगेच आणि इमिजिएट सेल डीड करून पजेशन घेऊ शकता. या प्लॉटला 6 फुटापर्यंतचे चिऱ्याचे कंपाऊंड आहे. हा टेबल प्लॉट असून लाल मातीचा हा प्लॉट आहे. या ठिकाणी आपली कोणत्याही प्रकारची झाडांची आपण लागवड करू शकतो. आपली फोर व्हीलर किंवा टू व्हीलर सहज आपल्या या प्लॉटमध्ये येण्यासाठी डांबरी रस्ता या प्लॉटला लागूनच आहे. त्याचप्रमाणे एंट्रीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या या प्लॉटपर्यंत आलेला आहे. या प्लॉटमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुम्ही लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस हे घेत नाही. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला साईट व्हिजिट ही करून देतो. साईट व्हिजिटनंतर खरेदी खतापर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. हे मार्केटिंगचे नाही तर रिअल एस्टेट चॅनल आहे, त्यामुळे प्रत्येक प्रॉपर्टी ही व्हेरीफाईड करूनच आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक, इंस्टाग्रामवरती पोस्ट करत असतो. त्यामुळे लिमिटेड प्रॉपर्टी पण क्लिअर टायटल प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. याच प्लॉटपासून पुढे पेडांबे या ठिकाणी मोठे इंजिनिअरिंग, शाळा, कॉलेज या सर्व सोयीसुद्धा अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही शहर नको पण गाव पाहिजे आणि तेही हायवेच्या जवळ, तर हा उत्तम पर्याय तुमच्यासाठी असणार आहे. या ॲग्रिकल्चर 8 गुंठे प्लॉटची एकूण किंमत 25 लाख रुपये आहे. ही जागा परचेस करण्यासाठी तुम्हाला शेतकरी पुराव्याची गरज लागेल आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी आम्ही ते तुम्हाला करून देऊ शकतो. ही प्रॉपर्टी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल तर सबस्क्राईब कराच. व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स या तुम्हाला इमिजिएट मिळू शकतात. दर आठवड्याच्या शनिवारी आणि रविवारी आम्ही बऱ्याचशा प्रॉपर्टी पोस्ट करत असतो, त्यामुळे तुम्ही त्या आपल्या चॅनलवरती पाहू शकता. हो, पण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तरच, कारण की नोटिफिकेशन फक्त सबस्क्राईब मेंबरनाच येतं. त्यामुळे फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. Thank you.